महाराष्ट्र ही संतांची जन्मभूमी. महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये अनेक संत थोर महापुरुषांचा जन्म झाला आणि मित्रांनो, या सर्व संतांनी या महाराष्ट्राचा इतिहास घडवला. महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत सावता महाराज, संत जगद्गुरू तुकोबाराय आणि संत गाडगे महाराज या सर्व थोर संतांचा जन्म या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झाला. आणि मित्रांनो, या सर्व संतांनी मानवतेच्या सेवेसाठी, मानवतेच्या रक्षणासाठी सातत्यानं संघर्ष केल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, या सर्व संतांनी समाजाला समतेचा मार्ग, समाजाला ज्ञानाचा मार्ग खऱ्या अर्थानं दाखवला. आणि म्हणूनच मित्रांनो, आज आपण संत गाडगे महाराजांच्या जीवनावर संवाद साधून गाडगे महाराजांच्या जीवनाची संघर्षशाली गाथा आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गाडगे महाराजांचा जन्म या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झाल्यानंतर गाडगे महाराज लहान असतानाच त्यांच्या वडिलांचा मृत्यू होतो. दारूच्या व्यसनामुळं गाडगे महाराजांच्या वडिलांचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होतं आणि एके दिवशी त्यांना मृत्यूला समोर जावं लागतं. अशा वेळेस वडिलांच्या मृत्यूनंतर लहान असणाऱ्या छोट्याशा गाडगे महाराजांना त्यांच्या आईसोबत मामाच्या गावाला राहण्यासाठी जावं लागतं. आणि अशा वेळेस मित्रांनो, याच परिस्थितीमुळं गाडगे महाराजांना शाळेमध्ये जाता आलं नाही, शिक्षण घेता आलं नाही आणि मुळात शिक्षण घेण्याचा विषयच खऱ्या अर्थानं त्यांच्या आयुष्यामध्ये आला नाही. त्यावेळेस मित्रांनो, छोटेसे गाडगे महाराज त्यांच्या मामासोबत शेतामध्ये शेती काम करण्यासाठी जायचे. शेतामध्ये काबाड कष्ट ते करायचे किंवा मित्रांसोबत रानामध्ये गुरं चारायला जायचे. हे सर्व मित्रांनो लहानपणी गाडगे महाराजांचं जगणं असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण मित्रांनो, हे सर्व करत असताना गाडगे महाराजांनी समाजामध्ये त्या काळात घडणाऱ्या ज्या काही सर्व घटना होत्या किंवा समाजासमोरचे जे काही सर्व प्रश्न होते, या सर्व प्रश्नांकडं लहानपणापासूनच गाडगे महाराजांचं लक्ष असल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, त्या काळामध्ये अडाणी आणि अज्ञानी असणाऱ्या शेतकऱ्याचा अज्ञानाचा फायदा सावकार लोक मोठ्या प्रमाणात खऱ्या अर्थानं घेत होती. शेतकरी शेतामध्ये काबाड कष्ट करतो, शेतामध्ये राब राब राबून तो अन्नधान्य पिकवत असतो, पण त्यानं केलेल्या या सर्व कष्टाचा, त्यानं केलेल्या या सर्व मेहनतीचा त्याचा स्वतःसाठी काहीच फायदा होत नव्हता. त्यानं शेतामध्ये जे काही कमवलं, शेतातून जे काही पिकवलं, कर्जाच्या नावावर त्याला सर्व काही सावकारांना द्यावं लागत होतं. इतकंच नाही तर ही सावकार लोक शेतकऱ्यांची जमीनसुद्धा हडप करायची. आणि मित्रांनो, हे सर्व चित्र लहानपणापासूनच खऱ्या अर्थानं गाडगे महाराज बघत होते.
इतकंच नाही तर मित्रांनो, अंधश्रद्धेच्या नावावर माणसांचं आयुष्य कशा पद्धतीनं बर्बाद होत राहतं, बुवा बापू आणि मांत्रिकाच्या नांदी लागून मुक्या प्राण्यांची बळी सातत्यानं लोक का देतात, किंवा माणसं जातीपातीमध्ये किंवा जाती धर्माच्या नावावर माणसा माणसामध्ये भेदभाव का करत असतात, माणसाच्या या समाजामध्ये माणसाला माणसासारखं का जगता येत नाही, हा प्रश्न मित्रांनो सातत्यानं गाडगे महाराजांच्या समोर असायचा. किंवा दारूच्या व्यसनामुळं माणसं आपलं स्वतःचंच आयुष्य का बर्बाद करून घेतात, दारूच्या व्यसनामुळं अनेकांची कुटुंब खऱ्या अर्थानं बर्बाद होत राहतात. आणि मित्रांनो, हे लहानपणापासूनच खऱ्या अर्थानं गाडगे महाराज बघत होते. आणि मित्रांनो, या सर्व प्रश्नांवर उत्तर शोधण्यासाठी आणि याच विषमतावादी परिस्थितीविरुद्ध लढण्याचा निश्चय खऱ्या अर्थानं गाडगे महाराज करतात. आणि मित्रांनो, त्यासाठी गाडगे महाराज आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिवाराचा खऱ्या अर्थानं त्याग करतात आणि गृहत्याग करून गाडगे महाराज समाजासाठी जगू लागतात. मित्रांनो, 2500 वर्षापूर्वी या देशामध्ये महात्मा गौतम बुद्धांनी ज्या प्रकारे आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिवाराचा आणि राजदरबाराचा त्याग करून महात्मा गौतम बुद्ध ज्या प्रकारे समाजासाठी, देशासाठी जगू लागतात, अगदी त्याच प्रकारे मित्रांनो 1 फेब्रुवारी 1905ला गाडगे महाराजांनी गृहत्याग करून गाडगे महाराज खऱ्या अर्थानं या समाजासाठी जगू लागले. आणि दिवसा मित्रांनो गाडगे महाराज हातामध्ये खराटा घेऊन गावागावामध्ये जाऊन स्वच्छता करू लागले आणि रात्री आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून, आपल्या विचारांच्या माध्यमातून लोकांची मनं स्वच्छ करण्याचं काम खऱ्या अर्थानं गाडगे महाराज करू लागले. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून गाडगे महाराज लोकांना शिक्षणाचं महत्त्व खऱ्या अर्थानं पटवून देऊ लागले. आई वडिलांनी आपल्या मुलांना आणि मुलींना शाळेमध्ये पाठवायला हवं, त्यांना शिक्षण द्यायला हवं. खरं तर शिक्षण न घेतल्यामुळं, अज्ञानामुळं माणसाचं आयुष्य खटाऱ्याच्या बैलासारखं असतं, असं सातत्यानं गाडगे महाराज कीर्तनातून लोकांना सांगायचे. आणि म्हणूनच मित्रांनो गाडगे महाराज म्हणायचे की आई वडिलांनी आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवायला हवं, त्यांना शिक्षण द्यायला हवं. आणि मुलांना शिकवण्यासाठी जर तुमच्याकडं पैसा नसेल तर स्वतःचं जेवणाचं ताट मोडा, हातावर भाकरी घेऊन खा, पण आपल्या मुलांना मात्र शिकवा. एक वेळा आपल्या पत्नीला कमी किमतीचं लुगडं घ्या, पण उरलेला पैशांचा वापर मुलांच्या शिक्षणासाठी करा. खरं तर शिक्षणातूनच माणसं मोठे होतात, शिक्षणामुळंच माणसाच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन होतं आणि शिक्षण घेऊनच माणसं दिल्लीच्या तख्तावरनं भाषणं करतात, असं मित्रांनो सातत्यानं गाडगे महाराज या लोकांना सांगायचे. अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका, बुवा बापू आणि मांत्रिकाच्या नांदी लागून मुक्या प्राण्यांची बळी तुम्ही देऊ नका, असं सातत्यानं गाडगे महाराज या लोकांना सांगायचे.
दारूच्या व्यसनामध्ये अटकून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. खरं तर दारूच्या व्यसनामुळं अनेकांची कुटुंब कशा पद्धतीनं उद्ध्वस्त होत राहतात हे मित्रांनो सातत्यानं गाडगे महाराज या लोकांना सांगत राहायचे. माणसा माणसामध्ये तुम्ही जातीपातीच्या नावावर भेदभाव करू नका. खरं तर माणसाच्या दोनच जाती असतात, स्त्री आणि पुरुष, या दोनच जाती माणसाच्या असतात. मग आपण जातीपातीमध्ये का भेदभाव करायचा असं सातत्यानं गाडगे महाराज या लोकांना विचारायचे. सावकाराकडनं कर्ज घेऊन घर बांधू नका, सावकाराकडनं कर्ज घेऊन तीर्थयात्रेला जाऊ नका किंवा सावकाराकडनं कर्ज घेऊन आपल्या मुलामुलींचे लग्न करू नका असं सातत्यानं गाडगे महाराज या लोकांना सांगायचे. आणि मित्रांनो, गाडगे महाराजांचा याच क्रांतिकारी विचारांमुळं समाजामध्ये प्रबोधन आणि परिवर्तन झाल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, याच गाडगे महाराजांच्या या सर्व विचारांना अनेक महापुरुष आदर्श मानत असल्याचं आपल्याला दिसून येतं. स्वतः डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर गाडगे महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी जायचे. महात्मा गांधी असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, आचार्य अत्रे असतील किंवा प्रबोधनकार ठाकरे असतील, ही सर्व महापुरुष गाडगे महाराजांच्या विचारांना आदर्श मानत असल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, समाजाच्या हितासाठी काही तत्व गाडगे महाराज सातत्यानं लोकांना सांगायचे. जो व्यक्ती भुकेला आहे त्याला खाण्यासाठी अन्न नाही, अशा व्यक्तींना खाण्यासाठी अन्न द्यावं. तहानलेल्या व्यक्तींना पिण्यासाठी पाणी द्यावं. बेरोजगारांना रोजगार द्यावा. गरिबांच्या मुलांना शिक्षण द्यावं. गरीब तरुण आणि तरुणी असेल तर अशांची लग्न लावून द्यावी. ज्या लोकांना राहण्यासाठी घर नाही अशा व्यक्तींना आसरा द्यावा. जो व्यक्ती उघडा नागडा आहे त्याला वापरण्यासाठी कपडे नाहीत अशा व्यक्तींना वस्त्र द्यावी. मुक्या प्राण्यांना तुम्ही अभय द्यावं. ही तत्व मित्रांनो सातत्यानं गाडगे महाराज या समाजाला सांगत होते. किंवा मित्रांनो, त्या काळामध्ये जर एखाद्या व्यक्तीला कुष्ठरोग झाला तर अशा व्यक्तींवर समाज सातत्यानं बहिष्कार टाकायचा. या लोकांना साधं कोणी स्पर्शसुद्धा करत नव्हतं. मग अशा लोकांनी जगायचं कसं, या लोकांनी जायचं कुठं, हा प्रश्न मित्रांनो सातत्यानं गाडगे महाराजांच्या समोर असायचा. आणि म्हणूनच मित्रांनो गाडगे महाराजांनी या कुष्ठरोग झालेल्या लोकांची सेवा केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, त्या काळामध्ये गावागावामध्ये प्रत्येक व्यक्तीला पिण्यासाठी पाणी मिळावं म्हणून महाराजांनी गावागावामध्ये पानपोया सुरू केल्या. खरं तर त्या काळामध्ये मित्रांनो दलित समाजातल्या बांधवांना साधं पिण्याच्या पाण्यासाठी केवढ्या मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागतो हे सर्व चित्र मित्रांनो गाडगे महाराज खऱ्या अर्थानं आपल्या डोळ्यांनी बघत होते. आणि म्हणूनच मित्रांनो गाडगे महाराजांनी गावागावामध्ये लोकांना पिण्यासाठी पाणी मिळावं म्हणून महाराजांनी या पानपोया सुरू केल्या. अशा प्रकारे मित्रांनो गाडगे महाराजांचं या समाजासाठी जगणं एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.